Good morning friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा शनिवार, सॅटर्डे. माझं आता कामाची गडबड चालू झाली सकाळी. आणि आज रसिकाची ना इकडे सासूबाईंना दिला नाश्ता. सासूबाईंना गरम गरम भाकरी तूपच दिलेलं आहे. त्यांना म्हटलं गोळी घेण्यासाठी म्हटलं चांगलं भाकरीच दिलेली आहे. तर मी रसिकाकडे चालले विरांशला. हे बघा टिफिनचं अजून चटणीचं घ्यायचं राहिलं की. तर बघा आप्पे आणि पिलूला खायला आणि रसिकाला पोळ्या असे सगळं मी घेतलेलं आहे. कारण का त्यांच्या रसिकाच्या रसिकाची जी बाई स्वयंपाकवाले मावशी आहेत ना, तर त्यांचे तिचे सासरे एक्सपायर झाले तर मावशींचे, तर त्याच्यामुळे मला दिलं पोळ्या केल्या, पोळ्या करून घेतल्या रसिकाला. तिला म्हटलं हा रसिका येणार आहे एक वाजता, रसिकाला यायला वाजेल एक, म्हणून म्हटलं चला आता मी तिला म्हटलं मी स्वयंपाक करून देते. आता सध्या तरी पोळ्या केलेल्या आहेत, पोळ्या करून घेऊन चालली आहे. आणि विरांसाठी टिफिन निघाले आता मी सांडायचं हे. हे पहा विरांशकडे आले मी आणि या डब्यामध्ये चटणीचं सामान घेऊन गेली होती, तिथं चटणी बनवायची होती. आणि इकडे आप्पे केलेत, हे बघा आप्पे बनवले. आणि ह्या डब्यामध्ये मी नेलं होतं पीठ ते, आणि त्यातले दोन चार विरांशला खायला काढून दिले. विनायक त्याला भरवत होता आणि मी इकडे त्याच्या टिफिनची तयारी करत होते. हे बघा म्हणलं विरांशला हे टिफिनमध्ये पण देऊया. इकडे चटणी बनवलेली आहे, तिथेच बनवली मी, सगळं सामान घेऊन गेले होते चटणीचं आणि तिथेच बनवली आहे. कारण का म्हटलं पटदिशी तिकडे बनवून विरांशला गरम गरम खायला पण देता येईल. आणि हा त्याचा विरांशचा टिफिन आहे, टिफिन भरत होते. हे पहा मी रसिकाकडनं आत्ता आलेली आहे घरी आणि सासूबाईंना जातानाच मी नाश्ता दिला होता. आज त्यांना गरम गरम भाकरी आणि तूप घालून दिलं होतं. म्हटलं जरा दमदार राहतं. आणि कसं पोहे बिहे पुन्हा कालच काल काय झालं रात्रभर त्यांनी मला काही झोपू दिलं नाही. गुडघा दुखतोय गुडघा दुखते, अजून काय छातीत दुखतं, त्याच्यामुळे त्यांनी काय मला रात्रभर झोपू दिलं नाही. सारखं रात शुभदा माझी छातीत दुखती, शुभदा माझा गुडघा दुखतो. म्हटलं उगी ॲसिडिटी विसिडिटी झाली असेल, त्याच्यामुळे त्यांना म्हटलं आज भाकरी देऊ, गरम गरम भाकरी दिली आणि तूप दिलेलं आहे. आणि सासूबाई झोपल्या तुम्हाला डाराडूर.
अहो अहो, ह्या सगळ्या वस्तू संदुकीमध्ये टाकून द्या.
मी आत्ता घरी आले ना तर सासूबाई झोपलेल्या होत्या. त्यांना आल्याला मी विचारलं गोळ्या घेतल्यात ना, त्यांना पायाची गोळी गुड ह्याची गुडघ्याची गोळी ती दिली होती, बी पीची गोळी ती देऊन ठेवून गेले होते, त्यांनी घेतलेली गोळी, तेच विचारलं आल्यानंतर. आणि विरांशला विनायक स्कूलमध्ये सोडून आला. मग तो आल्यानंतर मग त्याला नाश्ता करून ठेवला, आप्पे केले, त्याला पण नाश्ता करून ठेवला तिथे. त्याला म्हटलं आता तू नाश्ता करून घे गरम गरम, आता मी घरी जाते. आणि मी घरी आली त्याच्यामुळे. आणि बघा आता माझं घरचं आवरायचं आहे, झाडू पोछा करायचं आहे आणि माझे कपडे मशीनमधले वाळत टाकायचे. चला तर मग कपडे वाळत टाकते आणि पुसून घेते फरशी. आज रसिका येईल एक वाजेपर्यंत आणि विरांशी स्कूल सुटणार आहे बारा वाजता. तर चला हे पहा इकडे मी मशीनमधले कपडे गॅलरीमध्ये वाळत टाकते आहे. माझे हे कपडे सकाळीच झालेले होते, पण त्याच्यावर ते एक भांड्याची जाळी ठेवली होती. मी म्हटलं जाऊ दे आता, तसंही आज शनिवार आहे तर आज आहे वेळ मला, मी विरांशकडे जाऊन पहिला विरांशकडे जाऊन येऊया, मग आपले कपडे वाळत टाकूया. मग या हिशोबाने मी आज कपडे वाळत टाकलेच नाही, म्हटलं चला जाऊ दे, आल्यानंतर वाळत टाकूया, म्हणून मी आल्यानंतर कपडे वाळत टाकते. नाही तर रोज काय होतं मला, मी सकाळी कपडे धुतले की पटदिशी वाळत टाकत असे, सात वाजता माझे कपडे दोरीवर असतात. पण आज तसं नाही, आज वेळ असल्यामुळे थोडा उशीर केला. आणि बघा काल रात्रभर मला सासूबाईंनी झोपू दिलं नाही आणि आज मात्र सासूबाई सकाळी नाश्ता केल्यापासून जे डाराडूर पंढरपूर आहेत बघा. आणि मला त्या काही झोपू शकतात पण मी काही झोपू शकत नाही, मला सकाळी लवकर उठावंच लागतं आणि कामाला लागावंच लागतं. पण सासूबाईंचं तसं नाही, ते सकाळी त्यांना मी उशिरा पण उठवला, आठ वाजता उठवला आज, आणि नाश्ता दिला, सकाळ आंघोळ बिंघोळ सगळं झाली त्यांची. आणि असंच बघा एक एक दिवशी सासूबाई असं त्रास देतात ना, रात्रभर झोपू देत नाहीत. हे बघा आता माझं ना धुणं वाट वाळत टाकून झाल्यानंतर म्हटलं फरशी पुसून घ्यावी, तर आता फरशी पुसून घेते. पहिला हॉलची फरशी पुसते, जेणेकरून सासूबाई झोपल्यात म्हणजे उठणार नाही तर त्या त्या नाहीतर उठले की मग कसं ओलं खाली त्यांना पाय सटकून पडायची भीती, म्हणून पहिला ते म्हणलं चला आता झोपलेत तोपर्यंत आपण हॉल पहिला पुसून घ्यावा, म्हणून मी हॉल पुसून घेते आहे. आता काय राहिलं झालंच, हे शेवटचंच का म्हणजे माझं काम राहिलेलं होतं पोछा कराय मारायचं.
मला अजून ना बटाट्याची भाजी करायची होती, विरांशसाठी बटाट्याची भाजी आणि रसिका ते त्यांच्यासाठी बटाट्याची रस भाजी करायची होती. विरांशला म्हटलं आज बटाट्याची कोरडी भाजी करून द्यावी, मग त्या हिशोबाने मी माझ्याकडे बटाटे नव्हते शिल्लक, एकच बटाटा होता. पण मी येताना काय केलं मग विरांशकडनं रसिकाकडनं बटाटे आणले होते येताना. आता बघा माझी बेडरूम पुसणं चालू झालं आहे, हॉल झाला, आता बेडरूम बेडरूमनंतर मग किचन पुसून टाकेन शेवटी. आणि आज शनिवार असल्यामुळे निवांत चाललं, नाहीतर माझं रोजचं कसं असतं नऊपर्यंत सगळी कामं घरातली आटपून मी जात असते. आणि आज काय विरांशला स्कूलला सोडलं सकाळी दहा म्हणजे सकाळी दहा वाजे वाजता स्कूलला गेल्यानंतर एक वाजेपर्यंत तसं पाहिलं तर काही काम नसतं, म्हणून म्हटलं चला विरांश स्कूलमध्ये गेला आहे तर आपण आता घरची बाकीची कामं आटपूयात. मग पुन्हा भाजी जी बनवायची होती.
हे पहा इकडं मी ना रसिका विनायकसाठी बटाट्याची रस्सा भाजी करते आणि पिलूला विरांशला बटाट्याची सोली भाजी करणार आहे मोकळी. आणि हे बघा इथं त्यासाठी मसाला, मसाल्यासाठी खोबरं कोथिंबीर चालू आहे अजून मी कट करणं खोबरं.
तर आता सकाळचे वाजले बघा साडे अकरा. तर म्हटलं चला आता मी क कपडे चेंज केले, ड्रेस चेंज केला, म्हटलं चला आता गाऊन घालूया, मग मी गाऊन घातला आहे. आणि आता इकडे मसाला वाटून घेते. त्यासाठी बघा काय काय भाजीसाठी कुठला कुठला मसाला घालणार आहे. अंबारीचा सुहाना सुहाना अंबारीचा कांदा लसूण मसाला घालणार आहे. अजून थोडासा पावभाजी मसाला पण टाकणार आहे त्याच्यामध्ये, अशा प्रकारे. आणि हे बघा आलं लसूण कोथिंबीर खोबरं सगळं वाटून घेते मिक्सरमधनं. पहा इथं बटाट्याच्या रस्सा भाजीसाठी कसला मसाला कसा मसाला मी वाटून घेतलेला आहे सगळा. आणि आता भाजी, आणि ह्याच्यामध्येच मी काय केलं, अर्धा टमॅटो होतो टमॅटो होता तर टमॅटो पण ह्याच्यामध्ये टाकलेला आहे मसाल्यामध्ये. आणि आता बघा कढईमध्येच लवकर पटदिशी एका शिट्टीमध्ये भाजी करून घेणार आहे. हे बघा इथं ना सगळे मसाले काढून घेतलेले आहेत. कांदा लसूण मसाला आहे, पावभाजी मसाला आहे, तिखट आहे, हळद आहे आणि हे वाटण. आता मी कुकरमध्ये भाजी टाकणार आहे, बनवणार आहे. हे पहा इथं बटाट्याची भाजी तयार झालेली आहे, रसभाजी. आता रसिका विनायकला घेऊन जाते टिफिन आणि थोडंसं गोड लोणचं घेऊन जाते. हे बघा किती थोडं राहिलं आहे बघा, आता मला पुन्हा करावं लागेल.
चला आता भाजी ही भाजी टिफिनमध्ये भरते, जरा किचन ओटा आवरते. विरांशला पण बटाट्याची भाजी केलेली आहे, सोलीव भाजी कांदा घालून. विरांशची भाजी हा या डब्यात भरून ठेवली आहे. हे पहा, या डब्यात भरून ठेवलेली आहे. हे बघा, ही विरांशला भाजी केलेली आहे कांदा घालून, हिरवी मिरचीचा एकच तुकडा घातलेला आहे आणि त्याला कोथिंबीर, विरांशला अजिबात कोथिंबीर आवडत नाही, त्याच्यामुळे कोथिंबीर घातलेली नाही. तोंडात आली की कोथिंबीर काढतो. चला चला तर मग विरांशकडे निघते आता मी किचन ओटा सगळा साफ करून. चला मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.